आपण जे खातो ना त्याचाच नैवेद्य देवाला दाखवला की तो प्रसाद होतो, बरोबर ना? तर स्वामींच्या नैवेद्यासाठी केलेली ही अगदी वेगळी चटणी का केली ना ते पण पुढे जाऊन सांगते. काय घडलं ते फक्त ऐका. तर मी बाजार घेऊन आले होते. बाजारातच एक मैत्रीण भेटली आणि ती मला म्हणाली की अगं आपल्याला स्वामींचा प्रसाद करायचा आहे, म्हणजे घरच्या घरी नैवेद्य दाखवायचा आहे आणि सगळं करून झालंय, फक्त वेगळं थोडंसं काहीतरी पाहिजे, काय करू सांग बरं. आणि जेव्हा आम्ही बोलत होतो ना त्याच वेळी आम्ही पालकाची पेंडी घेत होतो. मग तिला मी म्हटलं की नैवेद्याचा सगळा स्वयंपाक तू कर, फक्त एक चटणी मी माझ्याकडून पाठवते की जी तू स्वामींच्या नैवेद्याला वापरू शकशील. आणि मग मनात आलं की वेगळंच करायचंय ना तर छान अशी हिरवीगार मस्त लसूण विरहित जी नैवेद्याला चालेल अशी पालकाची चटणी करूया. मग ही पालकाची चटणी करायचं मनावर घेतलं आणि सुरुवात केली. तर आता बघा इथं मी पालकाची पानं अगदी निवडून म्हणजे बिळं पडलेली किडकी पानं बाजूला काढलीत आणि मोठा देठसुद्धा बाजूला काढून फक्त सहा ते सात पानं स्वच्छ धुवून घेतलीत. आता ही पानं आपण धुवून घेतल्यानंतर याच्यापासून मस्त अशी चटणी करूयात. आमच्याकडे ना नैवेद्याला कांदा लसूण चालत नाही, तुमच्याकडे चालत असेल ना तर मला कमेंट करून सांगा बरं का. तर आता ही पालकाची पानं आपण छान अशी धुवून घेतलीत. आता ही पानं चिरून घेऊयात. बाजारातून अगदी फ्रेश भाज्या आणलेल्या होत्या, त्यामुळे ही चटणी करताना सुद्धा मला इतका आनंद होत होता की नाही. आणि तुम्हाला काही काही गोष्टी माहिती आहेत का की बऱ्यापैकी देवाच्या नैवेद्यावरती आपण मीठ घालत नाही, त्याच्यासोबत देवाच्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण चालत नाही. म्हणजे अगदी मी असं म्हणत नाही की तुम्ही घालूच नका, पण बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण हा मांसाहारी मानला जातो, त्यामुळे तो चालत नाही. नैवेद्यावरती मीठ सुद्धा चालत नाही, बरोबर ना? आणखीन काही चालत नाही किंवा माहिती आहे तुम्हाला ते मला कमेंट करून सांगा बरं का. तर आता छान पालक चिरून झालाय. आता इथं मोठ्या दोन हिरव्या मिरच्या मी घेतल्यात. हिरव्या मिरच्या सुद्धा आपल्याला छान अशा चिरून घ्यायच्यात. मिरच्या तुमच्या तिखटाच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का. इथं मी मोठ्या आकाराच्या घेतल्यात त्यामुळे त्या दोनच वापरल्यात. आता त्याच्यानंतर आपल्याला एक लिंबू घ्यायचंय, मोठं लिंबू आहे, त्याचे दोन भाग करायचे आणि त्यातला एक भाग आपण वापरणार आहोत. एवढी स्वादिष्ट, चविष्ट आणि अगदी आठ दिवस हिरवीगार राहणारी अशी ही चटणी तयार होते बरं का. तर आता एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊयात. काय मग करणार नाही चटणी स्वामींच्या नैवेद्याला? हो, तुम्हाला जेव्हा वाटेल ना तेव्हा तुम्ही करू शकता बरं का. तर आता या तापलेल्या तेलामध्ये मी काय केले, एक चमचाभर उडदाची डाळ घातली आणि एक चमचा भाजलेलं डाळ घातलं. डाळ जर का नसेल ना तर तुम्ही हरभऱ्याची डाळ सुद्धा वापरू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला घालायच्या आहेत या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या घालायच्या आणि नंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर नाही चिरली ना तरीही चालते. आणि नंतर हा चिरलेला पालक घालायचा. अशी लगेच वाफ यायला लागते बघा. बारीक गॅसवरतीच ठेवायचं, याला छान अशी वाफ काढून घ्यायची.
बघा, आपण वेगवेगळं खातो की नाही, मग त्या देवाला वाटत नसेल का की आपण वेगळं वेगळं काहीतरी खावं म्हणून? हो, आणखीन एक आठवलं की देवाच्या नैवेद्याला पनीर चालत नाही, कारण आपण स्वतः नासकं कुचकं खातो का? नाही ना. मग पनीर सुद्धा नासवलेल्या दुधापासून तयार केलेलं असतं, म्हणून ते चालत नाही असं म्हणतात बरं का. म्हणून तर मी तुम्हाला विचारतेय की तुम्हाला जर असे काही पदार्थ माहिती असतील किंवा याच्याबद्दल चालतात किंवा नाही असेही जरी काही माहिती असेल ना, तर लगेच कमेंट करा बरं का. तर बघा, ही आपली भाजी, पालकाची भाजी छान परतून झाली, वाफ आली, एक मिनिटभर फक्त आपल्याला अशी कोरडी करून घ्यायची. आता छान कोरडी झाली की हलकीशी आपल्याला याला गार करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि याची पेस्ट तयार करायची. आता जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही बारीक करतो ना, तेव्हा दोन ते तीन चमचे पाणी वापरावं लागतं, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी कोरडी पडते. तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि अशी ही अगदी फाईन पेस्ट याची करून घ्यायची. हे बघा, मस्त पेस्ट तयार झाली. आता ही काढून घेऊयात आणि नंतर याच्यावरती अगदी छोटीशी आपल्याला एक फोडणी घालायची, ज्याच्यामुळे ही चटणी खमंग होईल आणि छान टिकेल सुद्धा. आता रंग तर तुम्ही बघूच शकताय की नाही, मस्त असा रंग आलेला आहे बरं का. आता ही चटणी तुम्ही ना भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा अगदी तुपावरती ब्रेड भाजून किंवा बटरवरती ब्रेड भाजून त्याच्या दोन स्लाइसच्या मध्ये जरी लावलीत आणि मुलांना खायला दिलीत ना तरीही चालेल. अशी पालकाची भाजी कोणी खायला मागत नाही की नाही, तर मग मस्त अशी ही पालकाची चटणी अगदी चटपटीत. तर आता बघा, आता याच्यामध्ये ना आपण लिंबू पिळून घेऊयात. लिंबाचा आंबटपणा जो आहे ना त्याच्यामुळं चटणीची चव आणखीन वाढते बरं का. तर मस्त अशी याची चव होते. आता आपलं काय राहिले माहिती आहे ना? हो, मी चटणीमध्ये मीठ घालायचं राहिले, तर ते चवीनुसार आपण इथं मीठ घालून घेऊयात. आता बघा, मीठ पण छान एकजीव झालं. जर का तुम्हाला आवडत असेल, म्हणजे खूप झणझणीत तिखट खायचं असेल ना, तर नाही वापरलेत ना तरीही चालेल. काय सांगते, पुढे जाऊन सांगते. तर आता कढईमध्ये तेल तापत ठेवूया. आता हे छान तेल तापलं की नाही की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जिरे तडतडले की याच्यामध्ये कढीपत्त्याची चार ते पाच पानं घालायची. गॅस बंद करायचा आणि ही फोडणी थोडीशी कोमट होऊन द्यायची. तुम्ही जर का गार फोडणी घातलीत ना तर ही चटणी आणखीन थोडे दिवस टिकायला मदत होते. कोमटच मी वापरली कारण कदाचित आजच्या दिवसातच ही चटणी संपून जाईल, कारण मी माझ्याकडे थोडी ठेव ठेवणार आणि मैत्रिणीकडे थोडी पाठवणार आहे. असे किती ते दोघं जण आणि आम्ही दोघं जण, म्हणजे चौघांना पुरेल एवढी ही चटणी झालेली आहे. तर आता बघा, चटणी छान झाली. आता मगाशी म्हणलेला हा पदार्थ तुम्हाला झणझणीतपणा हवा असेल तर साखर वापरू नका आणि अगदी तिखट नको असेल ना तर अगदी अर्धा चमचा साखर घाला. मस्त अशी हलवून घ्या आणि खायला तयार झाली आपली छान अशी ही पालकाची वेगळी चविष्ट अशी चटणी. ब्रेड, भाकरी किंवा पोळी कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. तोंडी लावणं म्हणून सुद्धा मस्त आहे. चला आता एक लाईक ठोका बघू.